तारदाळ खोतवाडीमध्ये पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा उत्साहात संपन्न. एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा प्रेमासाठी, एक फेरा यशासाठी, एक फेरा दीर्घायुष्यासाठी, एक फेरा तुझ्या माझ्या अतूट सुंदर नात्यासाठी, तसेच पती पत्नीचे नाते जन्मोजन्मी अखंड राहावे अशी प्रार्थना करत तारदाळ खोतवाडीमधील महिलांनी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरी केली. शुक्रवारी सकाळपासून महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी अनेक ठिकाणी गर्दी केली होती. दुपारपर्यंत मुहूर्त चांगला असल्याने ठिकठिकाणी गर्दी दिसून येत होती. यावेळी महिलांनी वडाच्या झाडाची पूजा पारंपरिक पद्धतीने करत वडाच्या झाडासारखे आपले नाते दीर्घायुषी असावे, जन्मोजन्मी फक्त तुझीच सोबत असावी अशी मनोभावे पूजा महिला करताना दिसत होत्या. जावाईवाडी, गावभाग, माळभाग, ज्ञानेश्वर नगर, दसरा चौक, समर्थनगर, ठाकरे नगर, जी के नगर, कृष्णानगर, खोतनगर, श्रीरामनगर, हनुमाननगर, गौरीशंकर नगर, खोतवाडी, मारुती मंदिर चौक यांसह सर्वच भागांमध्ये वटपौर्णिमा उत्साहात साजरी केली. तसेच जुन्या पिढीतील महिलांबरोबरच नवीन पिढीतील महिलांनीही पारंपरिक वसा जपत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला.